अशोक काटवेंते चेअरमन असेल तेव्हा हो पर्सनल असिस्टंट होतो देवराज कॉर्पोरेशन मध्ये. देवराज का बा निगम मंडळी के एकत्र अति हिंदुळीದ समाज कोणकोणता असे ते समाजने उचली धरा अन्नने निगम मंडळी सेपरेट करस. फॉर एक्झाम्पल हमें एज्युकेशन मध्ये पासाळ असं, उद्योग मध्ये पासाळ असं, कोणत्या बी क्षेत्रामध्ये नानी कोणकोणत्या क्षेत्रामध्ये हमें पासाळ सध्या काय कोणतो समाज पासाळ सध्या काय तई समाजने उचली धरानो निगम मंडळी. इनमध्ये हमने किरुसाला काही मिळास गुडी ಕೈಗಾರಿಕೆ करांसाठी आणि शिक्षण साला मिळास, उद्योग साला मिळास. साला मिळत के फेडनो के इनमध्ये कौ साला के only four percent of rate per annum, प्रति वर्ष चार पर्सेंट ने का से का बड्डीन तो मिळास. एक थोडा अनुदान बी असं मध्ये, सबसिडी बी असं मध्ये. एक आता हमें एक लाख रुपये लिया के हमने एक ten percent twenty percent thirty percent के बोली सबसिडी करायचा. तीन मध्ये उपयोग ना करले ना कोणता लोगों से का हो हमारे एस एस के समाज हम चार पाच वर्ष तिथे वर्ष इनमध्ये काम करेगा की सबने हलवे सर अहो निगम मंडळ लेवो काही खा गेन जगह हलवे तरवे हमार समाज लोगो उठ्या नाही सूर्य नला सूरी छुड्या आणि गोळ्याला छोडता नाही. मार बेटीनं ऍडमिशन नाही मिळतो सर, मार बेटाने ऍडमिशन नहीं मिळतो सर, मने समाजाला कोण भी हेल्प करता नहीं सर, मने ते असे न असे ते का भी देता नहीं सर. यही छोड़ो फर्स्ट बोलाना. एक निगम मंडली के बोली ना मैं फाइट करके कर ले बा कहीं बोल्या के कहता कोणी भी तू विचारना आवश्यकता नहीं से, कोणी अट्टावने विचारना आवश्यकता नहीं से. तुम्हें तुम्हें सीधा गई गंगा से हुबरो एप्लीकेशन घाली की ना क्यों हुबरो आज कात्र अनुदान मध्ये कोणत सरकारनो अनुदान मध्ये कोणत लेता बा काय कहत हो ना बोलनो आज एक संदर्भ मध्ये बोलणं पडत क्यों कोणता लोक उभरे असत जरा गायकम बँकोकडे देखी ना हो जरा गायकम ना बोललो हो कोण तुम्ही फोडी ना कसा लई जना से कोणता लोक गायकन हुबरी नाही असं था देखो जरा तुम्हें हमें दिसता नहीं था. टू ए कॅटेगरी मध्ये टू ए कॅटेगरी लई से हो असा नो आता फाईट कशासाठी हमें ते कास्ट मध्ये घालले नो ए कास्ट मध्ये घालले नो कशासाठी फाईट करता समय टू ए मध्ये लई से एक सौ साठ ते अधिक से टू ए मध्ये कम्युनिटी मात्र हमें का लेवा लगा साज हमने टीवे मध्ये का भी नहीं मिळतो काही लेवा लगा सर रगड़ जना से वंचने है ना तुम्हें हमें स्वतः हो विषय हमें एवढं रेकमेंडेशन करायला असे एवढं बोलायला असे की हमें भी क्यू मध्ये हुरीक नाही असं रडीक नाही असं कशासाठी नाही मिळतो हमने कशासाठी नाही मिळतो सर हमें खान लोगो होराट करी की ना हमारे एक पडदिलं तर नाही हमारे एक वडील बोल्या था शिवण्णा ते बोल्या पासा देवराज रसका देवराज रसंते असेल तेव्हा का असे काय एस सी मध्ये घालू के ना मटपण तिकडे हमारे हिरियर वडीला लोक ना बोलू हमने राग अवसता कसा की अनुभव असणार हमें किया था सकाळी हमारे लेकरू भी अनुभव का तो उतरता है बोलो देखा तो उतरा आता भी अडू व्हा लगा सर, कसान होता सर कळले जरा हमने मिळत की नहीं के हमने आता ऑलरेडी अर्धा ऊपर वयस गया हमने अर्धा ऊपर वयस हमने ऑलरेडी ही गया सर। अगर हमारा पीಳಿಗೆ कात्र हमें दिकन जानो बाके कहते आता ती फाइट चालू करनो समय सरळ नहीं से। हमारे गुरुनाथ ते बोले इमीडिएटली होतो नहीं, not immediately, ಬೇಗ ಆಗಂಗಿಲ್ಲ, ಬಟ್ ಗೆಲ್ತೀವಿ ಒಂದ್ ದಿವಸ ಗ್ಯಾರಂಟಿ, ಒಂದ್ ದಿವಸ ಡೆಫಿನೆಟ್ ಆಗಿ ಗೆಲ್ತೀವಿ. ಪ್ರಯತ್ನ ಕೊಡೋಣ ಸುಮ್ಮನೆ ಹಮಾರು ಮಾಯ ಹಮಾರ ಭೈನೋ ಮಾಯೋ ಭೈಬಂದ ಸಬ್ದಿನ ರೆಡಿ ಸುಯಿನೆ ಕೌ ಒಬ್ಬರು ಕೇಕೆ ಅದಕ್ಕೆ ತುರ್ವಿ ಹಾಕೊಂಡ ನಿಂತ್ಕೋಬೇಕ್ರಿ ಈಗ, ಇಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ನಡೆಯಂಗಿಲ್ಲ. ಹೆಂಗ್ ಹೊಡಿಬೇಕಪ್ಪ ಅಂತಂತಂದ್ರೆ ನಾವು ಮಾತಾಡಿದ್ದು ವಿಧಾನಸೌಧದ ಸಿ ಎಂ ಅವ್ರು ಯಾರು ಕುಂತಿರ್ತಾರ ಗೊತ್ತಿಲ್ಲ ನಮ್ಗೆ, ಬಿಜೆಪಿ ಅದನೋ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಅದನೋ ದಳದವನೋ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಿಲ್ಲ. ಕಪಾಕ್ ಹೊಡೆದಂಗಿರ್ಬೇಕು ನಮ್ದು ಹೋರಾಟ. ಆ ಹೋರಾಟ ಮನೋಭಾವನೆ ಇಟ್ಕೊಂಡು ನಾವು ಯಾವತ್ತು ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತೀವೋ ಅವತ್ತು ನಾವು ಹೋರಾಟ ಗೆಲ್ತೀವಿ, ಅವತ್ತು ನಮಗೊಂದು ಉಪಯೋಗ ಆಗತ್ತೆ. ಲೈ ಸಕ ಪಾಸಲ್ ಕಡೆ ನಾವು ಹೊಡಿಲ್ಲ ಚೂಟ್ ಹಮೆ ಕರಾನ್ ನಕೋ ಅಣ್ಣಂತೆ ಆಜ ಅಕ್ಕಂತೆ ತುಮ್ನೆ ಕಳಕಳಿತಿ ಮನವಿ ಕರಾಸ. ಯಾ ಕೋಂತ ನಿರಂಜನसाठी ಹೋರಾಟ ಕರೋ नको, कोणता ವೆಂಕಟೇಶ್ ಜಿತೂರಿसाठी ಹೋರಾಟ करो नको, कोणता अनेक हमारे टीम साठी ಹೋರಾಟ करो नको. तुम्हारा घर न पीळगी न सकाळ का से सुरक्षित जीवन चलावण्यासाठी ಹೋರಾಟ करो तुम्ही. यही किच हमारे मन मध्ये आणो बोला फर्स्ट
ನಿಗಮ ಮಂಡಳಿ ಗೌಡ ಸಮುದಾಯನ ಲೋಕೋನ್ನೆ.
बोले की वो टू ए मध्ये कोण अवस नूರ ಅರವತ್ತು ಸಮುದಾಯ मध्ये यार नसे
ಲಾಭ.
नहीं लाभ लिया सर, लई जना लिया सर, हमें लिया नहीं केम बोली जुड़े की ना तुमने एकच एक एक एकच समाज के हमें केम बोली जुड़े हो हमें पास वाले से नला ಹಿಂದುಳಿದ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗದವ್ರಲ್ಲ ನಾವು, ಅತಿ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗದವರು ನಾವು ಎಸ್ ಎಸ್ ಕೆ ಸಮಾಜದವರು, ಅತಿ ಹಿಂದುಳಿದ ವರ್ಗದವರು. तुम्हें ऊपर से ना नकोती को वो सौजी खाले से ना देखो कनिकर देखाड़ो जरा ते कौडू अध्यार्थात ते हमारा लोगों को कनिकर देखाड़ो जरा ते कोणता लेवल अध्यार्थ असतात तुम्हें का त्रास होतो सर तई देखो तुम्हें कसा ना अडू कसा घालता सर अडू घालो नको. ह्या कोण तुम्ही निरंजन उपयोगसाठी आहे सर, वेंकटेश जित्रीन उपयोग नाही सर, अनेक कमिटीने हमारा रायबेगला उपयोग नाही आहे सर, नागराजन उपयोग नाही आहे सर. ह्या कसासाठी आहे तर हमारा एस एस के समाजನ ಉದ್ಧಾರಣसाठी, एस के सी समाजना बेनिफिटसाठी, एस एस ए समाजना आगळू पिळगी कोण तुम्ही त्रास नाही तर जीवन करण्यासाठी आज ಹೋರಾಟ करणं सर. ह्या निसतो आज ಹೋರಾಟ जो चालू ही नहीं से हमारो जस्ट बिगिनिंग है. आता हमें जुमोने लोंचूरा के लिए बट्यास चाटा भी होतो नहीं सबने जुताई कौसे के कम बोली आता चालू कर्या सो ये चालू करेनो समिती रचने करांसाठी आता ಹೋರಾಟನ ಸಮಿತಿ करता समय बरे आता ह्या ಹೋರಾಟ करता नाही सर. मात्र तुम्ही आज ಹೋರಾಟ कवा तुम्ही एक किच्छ मन मध्ये राखिली ना आता ती चालू करा सर डेफिनेटली का से का ये एक दिवस हो होतो लागत की विधानसौध जाळा से डेफिनेटली बोलू तुमने विधानसभा जाना सर। कसं केलं कोण तुम्ही कोण तुम्ही आता हमें काडी घिसता असं सर, एक थोडं थंड लागेल तेव्हा काडे बी इजी जास भूतो लगडताडे आणि छोडता नाही मी गिचात तो सर काडे पट्टण हळी जा सर आणि काडे पट्टण लेवा सर। या अनुभवामध्ये तुमने आया मोस्टली थंडमध्ये तवसा थंडमध्ये घेऊन अधिवेशन हुबळी कासे अधिवेशन मध्ये हमारे आता एम एल ए कासे हुबळी ना एम एल ए कासे दे काय एक्सपोज करे हमारे एस एस के समाज में ते एक्सपोज करे के बोली हमें का करे गए हार घाले कन वंदन आपने करे कन भारी नाती देखा छोड़े। What about next, what next का से अगल हमारो ठीक है ऐसी काम ने ಎರಡ್ನೂರು ಕೋಟಿ ನಾ ಮೀಸಲಿಡಾಕ ಹೇಳೇನ್ರಿ. ಹೌದ್ರಿ ಹೇಳಿರಿ, ಎಲ್ಲಿ ಇಟ್ರನ ಕೊಟ್ರನ ವಿಚಾರ ಕರೋ. ಹುರುಪ್ नको, हसो नको, क्याकी मारो नको, चप्पाळे तट्टो नको. कोंबी हमारे समाज लोगों ने और रिक्वेस्ट करो सर, कवाते हमारे समाज ने लीग नहीं कर संबर निगम मंडली राखस है तवा तुम्हें चप्पाळे मारो, क्याकी मारो, हार घालो, शाल घालो, तुम्हें वंदन अर्पण करी ना थामू कसान करस तुम्हें कोणतं कारण करतात तुम्ही बोलो अजून एक ना. हमारे एक हमारो एक कासे देख हमारे लोगों में एक मानवीय दृष्टि थी कासे देख बोला से धन्यवाद कळाव से कळाव सर ನೀವು ಯಾರು ಮಾಡದಿರೋ ಕೆಲಸ ನೀವು ಮಾತಾಡಿದಿರಿ ಸರ್, ಇದ್ರ ಬಗ್ಗೆ ಕಂಟಿನ್ಯೂ ಸ್ವಲ್ಪ ಇರ್ಲಿ, ನೀವು ಬಿಡಬೇಡಿ ಸರ್ ಬೋಲಿ ಬೋಲಿಕ್ ನಾವು आगे बढ़ तो कहीं सर तुम्हें हार घाला लगा के के कहता नो यूज. हमारा समाज इन सटित्र पासळ से आणि सब्बीना भी सब्बी रीती बोल्या खंचाना काम लय से के खरूच येते तुम्ही का चिंता करू नको. खंचनारा खंचन दे, जगणारा जगन दे, पडणारा पडावन दे. ಬಿದ್ದು ಹೇಳ್ಬೇಕಂತ ಬಿದ್ದು ಎದ್ದಾಗಲೇ ಸೋಲಿನ ರುಚಿ ಅನ್ನೋದು ಗೊತ್ತಾಗತ್ತೆ. ಮುಂದೆ ಗೆದ್ದು ತೋರಿಸಿದ್ರೆ ಬಿ ಅದ್ರ ಬೀಗ ಬೀಗುತ್ತೀವಲ್ಲ ಗೆದ್ದು ಅದ್ರದ್ದು ರುಚಿ ಏನಂತ ಗೊತ್ತಾಗತ್ತೆ. ಕೋಂಬಿ ಸ್ಟಾರ್ಟಿಂಗ್ ನೇ ಪಡೆನಲ್ಲ ಖುಂದ್ಲಿ ಜನರ ಲೈ ಜನ ಸೇ ಓ ಅಸಂದೆ ಖುದ್ಲಂದೆ ಖುಂದಾಳೆ ಕೌಡು ಖುಂದಾಸ आज मूर्ति आज अंबाबाई देवस्थान मध्ये असे मूर्ती कासे का धोंडानुसे खाले नांग तुम्हें पाट इथे पोगरा की चालानो भी धोंडानुसे मदम तुम्हें गेत्र खांबो भी धोंडाना से कोणता धोंडार तुम्हें खुंदलीकन जाता है, कोणता धोंडार हाथ छिवी जाता है, तई धोंडाना तुम्हें मदम के पूजा अभिषेक करता कसाठी तई उळीती मार लई खैत उळीती मार लई खैत कानो मो नाको मांडो मोंडो दातो सब भी मार खैते मार खयम ಬರ್ತಿತ್ತೆ का होतो सदा पूजा करायला तो सर ताई मूर्ति हमें मानो से यहाँ हमने ಯಾರು ಹೊಗಳಿದ್ರ ಅಂತ ಹೇಳ್ಬಿಟ್ಟು ನಾವು ಹಾ ಹಾ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ, ತೆಗಳಿದ್ರ ಅಂತಂದ್ರೆ ಹ್ಞೂ ಅನ್ನಂಗಿಲ್ಲ. ತೆಗಳ್ರಿ ಹೊಗಳ್ರಿ, ಆದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಮಾಜದ ಜನ ಮಾತ್ರ ಯಾವತ್ತೂ ಹೋರಾಟಕ್ಕೆ ಮುಂದಿರ್ರಿ ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ತಾ, ನನಗಿಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಮಾತಾಡೋದು ಬಹಳ ಇದೆ, ಆದ್ರೆ ಇನ್ನೂ ನಮ್ಮ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಮಾತಾಡ್ಬೇಕು, ತುಂಬಾ ಜನ ಮಾತಾಡ್ಬೇಕಾಗಿದೆ. How set ವಾತಾವರಣ ಹೋಗಿ ಅನೇಕ ಸಂಖ್ಯೆ ಸಬ್ಬಿ ರೀತಿ ಸಬ್ಬಿ ಬೋಲ್ನು ಪಡಸ ಮನೆ ಹ್ಯಾ ಸಿಂಧನೂರ ಸಮಾಜ ಅಧ್ಯಕ್ಷತೆ ಒಂದೇ ಸಬ್ಬಿ ಕಮಿಟಿನ ಸಬ್ಬಿ ಬಂಧು ಬಳಗು ಹಮ್ನೆ ಮನೆ ದೋನ್ ವಾತೋ ಕರಾಂದೇನೆ तुमने सभ्य ने अनंत अनंत धन्यवाद। बोलो सहस्रार्जुन महाराज की, बोलो सहस्रार्जुन महाराज की, साउंड अजू जोर आनु अण्णांते अक्कांते तुम्हारो साउंड नहीं से तुमने अनेक बोला निसरे हो, तुम सभी कड़े बोले सर, यहाँ भी बोलू सर। फर्स्ट घरना बायको पहला डांस होने भाग ढकलान सीखो, समाज ना काम आई के कहता तई फर्स्ट सीखी छोड़ो। तुम्हें सब भी कड़े बोलो सो पहला कसा क्या कहता है तुम्हें तवने गाय देवानु छोड़ो पहला। तुमने घर दार लेकरा बच्चा बायको इनु का भी तुमने खबर नहीं सीखी कहो भले समाज समाज के मरता के बोला नहीं छोड़ो। सभी ना नहीं बोलता सकता, थोड़ा जना कम करे ते समाज नहीं आता सकता है केत्र भी थोड़ा जना बोलना रहा नहीं बोलतो सर, ये बात नको बोलो था। समाज नो काम है कि पला जो तक का कि समाज नो का काम से पला ते करी के पास ती है आओ के बोला सीखो। तुम्हें कसा के दुर्गा माता वहां लई इंपॉर्टेंट है, तुम्हें भी आता जीजाबाई वहां भी लई इंपॉर्टेंट है। कसा के कौशु जीजाबाई त्या कहीं का शिवाजी का से झेंडा धरी कन धाड़ी का फाड़ी कन धाड़ी कोण तुमने बच्चे हो नहीं एक्सपोज करतो था। तो उसु जीजाबाई बेटा का से देख जंपर भाई का फाड़ी कन एक झेंडा करी कन जा तो अगर हौसे तार पास के बोली कन धाड़ी तुम्हें मायो बहनों सभी तीन नमूने हमने बोला सीखो। डेफिनेटली हमें क्या निगम मंडली नमे विधानसौधा का से S S के समाज में एक दिवस। Thank you, मैंने धन्यवाद सबने बातों करें।